तर गावाकडे भरपूर सारा बघा शेकटाचा सीझन सुरू झालेला आहे आणि मग शेकटाची पानांची, फुलांची छान छान प्रकारची भाजी केली जाते, शेंगांची. आता मी काय शेकटाच्या पानांची आणि फुलांची मागे भाजी टाकलेली आहे. आता इथे बघा छानपैकी शेकटाच्या फुलांची मस्त झणझणीत आमटी करणार. त्यासाठी शेकटाची फुलं बघा छान निवडून वगैरे घेतलेली आहेत. आता पाना बाजूला काढून घेतलेलं आहे. आता ही फुलं स्वच्छ धुवून वगैरे घ्यायची, निवडून वगैरे घ्यायची, त्याच्यामध्ये पाखरं वगैरे असतात ते काढून घ्यायची आणि छान स्वच्छ धुवून वगैरे घेतली की मुगाच्या डाळीमध्ये ती झणझणीत आमटी करायची. त्यासाठी मुगाची डाळ भिजून घेतलेली. आता कुकरला मस्त जिरा मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि छानपैकी थोडंसं कांदा लसूण परतवून घ्या आणि छान अशी फोडणी द्यायची. आता मी फक्त लसणावर दिलेली आणि याच्यात फुलं टाकलेली आहेत, मूग डाळ टाकून घेतली, हळद मीठ हिंग मसाला टाकून घ्यायचा आहे. छानपैकी चवीनं सगळं टाकून घ्यायचं, काळं वाटण टाकून घ्यायचं, टॅमॅटो टाकून घ्यायचं आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि 3-4 शिट्ट्या मस्त कुकरला लावून घ्यायच्यात. इथं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं, म्हणजे जाड पातळ तुम्हाला जशी पाहिजे तशी आमटी जाडही करू शकता किंवा पातळही करू शकता. तर मस्त करून घ्यायची. 3-4 शिट्ट्या झालेले. साधी सिंपल रेसिपी असते पण मस्त होते. आता सीझनला मस्त शेकटाची फुलं पानं आले, मग नक्कीच करून बघा. आता इथे झणझणीत आमटी तयार झाली. भातावर, चपातीवर, भाकरीवर एक नंबर लागते. साध्या सिंपल लॉंग शॉर्ट व्हिडिओ मी रोज टाकत असेल, जाऊन बघू शकता. राणी रेसिपीला आवडत असेल तर नक्कीच सांगा कमेंट करून. मस्त सीझननुसार मी फुलांच्या पानांच्या मस्त रेसिपी टाकत असेल, जाऊन बघू शकता. आवडत असेल तर नक्कीच सांगा. टिफिनसाठी, जेवणासाठी मी छान छान अशा रेसिपी टाकते. तर पुन्हा भेटून नवीन काहीतरी बघाल, तोपर्यंत बाय बाय.